तर आत्ताच ठरलंय उद्या कुणीकडे जायचं आपल्याला?
डोंगरवाडी.
डोंगरवाडीला जायचं आहे. कुठं जायचं?
11 मारुती.
11 मारुतीला जायचं आहे आपल्याला उद्या.
11 मारुती जायचा.
जायचं ना?
हा.
आवड चालतंय, आवरून उद्या लवकर निघायचंय, 11 मारुती करायचंय उद्या.
11 मारुती करायचा आता.
आणि डब्याला काय काय घेणार उद्या?
काय नाही.
कायम असंच होतं, जायचं असतं लवकर पण आपण जात नाही.
जायचं असते लवकर पण
हा आवरत नाही का आपलं?
आवडत नाही का आपलं?
कोणाचं आवरत नाही? कोणाचं आवरत नाही?
आई तो.
आईचं आवरत नाही. खरं बोलतोय पोरं. चला चला चला. फायनली मॅडम आलेले आहेत.
जाते.
फॅनल आले आले आहेत.
बाबू पाठीमागं ठेव तिथं, तिथं ठेव पाठीमागं.
पाणी पाणी आहे. बाकी.
बोला बजरंग बली की
बजरंग बली की जय.
जय. काय झालेलं, एक तर वेळ झालेला आणि त्यात अजित पवार साहेब येणार होते, त्यामुळे रस्ता बंद, त्यात डबल वेळ. ते काय म्हटलं चला चालायचं, मग काय लागलो भैयाच्या वाटेला आणि निसर्गाचा आनंद लुटत पोचलो भहे पुलावर. आणि जे समोर दिसतंय ना हे बघा, हे जरा झूम करतो, हा बघा इथं आहे आपला पहिला मारुती. भैयातल्या मारुतीला एक चांगली व्यवस्था आहे म्हणजे पार्किंगची एकदम मस्त व्यवस्था आहे इथं पार्किंगसाठी. त्यामुळे निश्चिंत पुलावरून खाली येऊन गाडी लावली तरी काही हरकत नाही. रोडवर गाडी लावण्यापेक्षा खाली पार्किंगमध्ये येऊन गाडी लावा. इथं गाडी लावून ह्या बंधाऱ्यावरून चालत जावं लागतं. खाली पाणी आहे आणि ह्या बंधाऱ्यावरून असं चालत जायला एक वेगळाच आनंद आहे. एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे. आणि हा मेन पूल आहे ज्यावरून आता आपण आलोय, आणि ते समोर पुलाच्या पलीकडे दिसतंय ना ते मंदिर आहे.
जय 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 जय. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती.
पहिल्या मारुतीला आल्यानंतर गंमत अशी झाली की इथं सुरुवातीला हे जे पाठीमागे दिसते हे रामाचं मंदिर आहे आणि श्रीरामांच्या मंदिराच्या पाठीमागं आहे आपल्या मारुतीचं मंदिर. म्हणजे 11 मारुतीचं दर्शन सुरुवात करतानाच रामापासून झाली. म्हणजे जे आपले हनुमान आहेत ते अर्थातच श्रीरामांचे भक्त आहेत आणि श्रीरामांच्या दर्शनाने आपल्या 11 मारुतीची सुरुवात झालेली आहे. आणि आता समोर जे दिसतंय ना हे आहे आपल्यासाठी, ह्या पहिला मारुती आपल्यासाठी.
भहे गावामध्ये कृष्णा नदी आहे आणि कृष्णा नदीच्या मध्येच एक बेट आहे, त्याला रामलिंग बेट असं म्हटलं जातं. आणि ह्या मारुतीचं एक आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेला प्रभू श्रीराम रावण वध करून ज्यावेळेला भहेला आले त्यावेळेला इथं ह्या बेटावरती ते थांबले आणि त्याच्या वेळेला ते इथं असलेल्या शिवलिंगाची पूजा करत असताना अचानक नदीला पूर आला, पाण्याचा प्रवाह वाढला. त्यावेळेला आपल्या मारुतींनी प्रभू श्रीरामांना संरक्षण देण्यासाठी दोन्ही हात पसरून नदीचा प्रवाह अडवला आणि त्यानंतर इथं दोन्ही बाजूने नदी वाहते अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि त्यामुळंच आज जो मारुती आहे, मारुतीची तुम्ही जर मूर्ती बघितली असेल तर दोन्ही हात असे पसरलेले आहेत, म्हणजे ते मारुतीने आपले बाहे जे आहेत ते पसरलेले आहेत, त्यामुळेच ह्या गावाचं नाव भहे असं पडलं. होय का शीतल, एवढा फास्ट पळत का आलीस तू?
कसं प्रसाद घ्यायला.
आ प्रसाद दिसला का तुला लांबून? निवदाव ध्यान असतंय कायम.
तिखट.
आम्ही दोघांनी बघितलं, म्हटलं पुढं प्रसाद आहे वाटतं.
प्रसाद आहे वाटतं,
वहिनीना म्हटलं चला जाऊया.
लय फास्ट आला पळत. हा हे बघा, पहिल्या मारुतीला तर प्रसाद भेटला.
फास्ट आला.
ज्यांनी प्रसाद दिला ना त्यांना पुण्य लागेल.
जय श्रीराम.
आता पोचलोय आपण शहापूरमध्ये. भहेपासून शहापूर हे 36 ते 37 किलोमीटर आहे आणि शहापूरमध्ये आज श्रावणातला शेवटचा शनिवार असल्यामुळे बरीच गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. तर शहापूर गावात प्रवेश केल्यानंतर समोरच ना गावातील ग्रामदैवत मारुतीचं मंदिर आहे, हे समोर दिसतंय ते. आणि ह्या मंदिराच्या पाठीमागं 11 मारुतीपैकी एक मंदिर आहे जे पाठीमागं आहे, प्रताप मारुती. या मंदिरात फोटो काढून दिला जात नाही म्हणून मी हा फोटो तुम्हाला दाखवतोय. ही अशी मूर्ती आहे शहापूरच्या मंदिरात. तर शहापूर नंतर आता पुढे चाललोय आपण मसूरला. आता आहे मसूरचा मारुती, चला तर आता तिकडे जाऊया. मसूरला पोचलो पण प्रचंड पाऊसच सुरू झाला. चला आता म्हटलं पावसातच दर्शन घ्यायला पाहिजे. मसूरच्या मारुतीचं दर्शन झाले, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि शहापूरपासून फक्त 4-4.5 किलोमीटर आहे, त्यामुळे हे इथलं दर्शन पण लवकर झालं. जरा पाऊस आहे, पावसामुळे थांबलोय. आता या मारुतीची माहिती आपण स्क्रीनवर बघू शकताय, हे व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकता. आता पुढचा मारुती आहे तो उंब्रजचा मारुती आहे. आता उंब्रजला जायचं, चलो उंब्रज.
त्या उंब्रज गावी दिसे सानुले रूप, चांदीचे डोळे देवाचे भावती खूप, न्यायाच्या हक्क.
मसूरचा मारुती केल्यानंतर आता उंब्रजच्या मारुतीला आलोय. मसूरपासून उंब्रजचं अंतर आहे फक्त 8 किलोमीटर. आणि हे जे पाठीमागे दिसतं हे उंब्रजचं मंदिर आहे, याला मठातला मारुती असं सुद्धा म्हटलं जातं. तुला काय घ्यायचं अंगद? काय घ्यायचं? गदा घ्यायची होय. आणि गदा घेऊन काय करणार तू?
होय, सगळ्यांना मारणार.
मला सगळ्यांना मोठी गद्दा.
मोठी मोठी घेऊया होय. हे मोठी आहे बघ. कोणती घ्यायची? ती घ्यायची का? हा घे. चला अंगातला तर गर्दा घेतली, दर्शन पण झालं. आता जायचं चाफळला. पण चाफळला जाताना माझगाव लागतं. त्या माझगावमधल्या मारुतीचं दर्शन घेऊन आपण पुढं जायचं आहे. आता आपण उंब्रजकडून आलो ह्या रोडला. या डाव्या साईडला चाफळ आहे आणि या फाट्यावर जेवायला थांबलेलो. हे हॉटेल आहे विश्रांती. एकदम छान जेवण होतं, एकदम मस्त जेवण होतं. मालक पण चांगले आहेत, जेवण पण चांगलं होतं. आता आपण चाललोय चाफळला. चाफळला जाता जाता आपण आता माझगावच्या मारुतीला थांबलोय. माझगावचा मारुती झाला, नंतर चाफळचे 2 मारुती आणि त्यानंतर मग शिंगणवाडीचा खडीचा मारुती. आता इथून पुढं तीन मारुती अजून आहेत. आता मंदिर अतिशय छान केलेलं आहे. नवीन मंदिर इथं बांधून त्या जीर्णोद्धार झालेला आहे मंदिराचा. मंदिर तुम्हाला दाखवतो, एकदम जबरदस्त आहे.
घोड्याच्या तोंडाची मूर्ती माझ गावाची, झाली समर्थांच्या हाती स्थापना त्याची.
माझगावचं मंदिर अतिशय सुंदर आहे, प्रसन्न मारुती आणि दर्शन पण एकदम मस्त झालेलं आहे. एकदम छान दर्शन झालं या ठिकाणी. मंदिर तर आवडलंच आहे. मला वाटतंय जे 11 मारुती आहेत ना, प्रत्येक मंदिराचा असं जीर्णोद्धार किंवा कन्झर्वेशन होणं गरजेचं आहे. आणि हे मंदिर खरंच आवडलं, मूर्ती आवडली, एकदम प्रसन्न असं दर्शन झालं. चला आता आपण चाललोय चाफळला. चाफळकडे जाताना हा जो गर्द झाडीतून रस्ता आहे ना, अतिशय मनमोहक होता. आणि चाफळला पोचल्यानंतर हे जे समोर दिसतंय ना, हे राम मंदिराच्या पाठीमागे असलेला प्रताप मारुती आहे. तर ह्या मंदिरात आपण आता दर्शन घेऊया.
मांडा होते देव करू शके, तयासी तुलना कैसी ब्रह्मांडे पाहता नसे, आरद्र देखिले डोळा ग्रासिले.
काय आहे? She tiger, she tiger. हे बघा, हे आहे समोर ते राम मंदिर. राम मंदिराच्या समोर आहे दास मारुती. जय.
चाफळचा दास मारुती मुद्रा भक्तीची.
चाफळच्या मारुतीचं दर्शन घेऊन आता आपण चाललोय खडीच्या मारुतीला. आणि खडीचा मारुती आहे खडीवर, म्हणजे डोंगरावर. वर जाते. शिंगणवाडीच्या मारुतीला आलोय आणि ट्रॅफिक बघा, फुल ट्रॅफिक आहे एकदम.
जबरदस्त ट्रॅफिक, आता अडकलो इथं. खडीचा मारुती का म्हटलं जातं, कारण हा डोंगरावरती खड्या डोंगरावरती स्थित मंदिर आहे, त्यामुळे ह्या मंदिराला खडीचा मारुती असं म्हटलं जातं. हे खडीचा मारुती आहे शिंगणगावमध्ये.
शिंगणवाडीचं मंदिर उंच ते फार, बाल मारुती गोजिरा भक्ताधार.
तर विषय असा झाला मंडळी, सातारा जिल्ह्यातील मारुती दर्शन घेता घेता आम्हाला बराच वेळ झाला, त्यामुळे आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील पारगावला पोहोचायला बराच वेळ झाला आणि अंधार पण पडलेला.
सपाट दगडावर कोरली छान, आहे पार गावची मूर्ती ती लहान.
हा रस्ता अतिशय खराब आहे. मनपाड्याला जर जायचं असेल ना तर तुम्ही पारगावमधून मनपाड्याला जाऊ नका, त्यासाठी दुसरा मार्ग एक आहे, तो तुम्ही मॅपवर सर्च करून जावा, कारण हा रस्ता एकदम खराब आहे आणि खराब असल्या कारणाने रात्रीच्या वेळेस तरी इकडं तुम्ही येऊ नका. हवं तर दिवसाबरोबर मनपाड्याचा मारुती करा, त्यानंतर पारगाव शिराळा वगैरे केला तरी चालेल. मनपाड्याचा रस्ता बघून आम्हाला बी असंच वाटलं, काय नवच. गाडी मनपाड्याच्या चौकात पार्क करून आम्ही चालत निघालो. तर गावातला रस्ता रात्रीच्या वेळी आता पावसामुळे असा आहे रस्ता, नाही रस्ता तसा चांगला आहे. आणि शेवटी मंदिरात आम्ही पोचलो. मंदिरात पण खूप गर्दी होती. गर्दीतून वाट काढत पुढे गेलो आणि मारुतीचं दर्शन घेतलं.
कौलारू मंदिर आणि वाहता ओढा, मन पाडळ्याला हो पडे भक्तांचा वेढा.
रात्रीचे 8:45 वाजलेत, तरी पण गर्दी फुल आहे अजून, पाऊस सुरू आहे आणि आम्हाला पण पावसामुळं, रस्त्यामुळं आणि गर्दीमुळं जरा वेळच झाला आहे. आणि आता दर्शन तर झाले, आता रिटर्न चाललो, पण पाऊस आल्यामुळं थांबलोय आता. आणि इथून आता डायरेक्ट शिराळा, जो शेवटचा मारुती असेल.
आहे देऊळ सुंदर 32 शिराळा, तिथे सूर्यदेव येती हो दर्शनाला. आणाया रामराज त्या बजरंगाच आज, करूया जय जयकार गाऊया गोड मुखाने ना. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान.